नमस्कार, Mood food Priyanka या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी काल पोस्ट केला होता हा व्हिडिओ, तो म्हणजे कांद्याची पात मी रानातून आणली होती आणि नेक्स्ट भागामध्ये तुम्हाला कांद्याची पातीची भाजी मी दाखवणार आहे असं सांगितलं होतं. कारण की पूर्ण मग तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता, कारण की मी आमच्या रानातल्या बऱ्याच गोष्टी दाखवलेल्या आहेत. जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्कीच जाऊन तो माझा ब्लॉग फोर व्हिडिओ पहा. तर चला तर मग आज आपण बघूया कांद्याच्या पातीची रेसिपी. तर या गावाकडच्या पद्धतीने जर तुम्ही कांद्याच्या पातीची भाजी कराल तर एक भाकरीऐवजी दोन भाकरी आरामात चट कराल. चला तर मग मी कांद्याची पात कट करून घेतली आहे, चिरून घेतली आहे. तर एक एक इंच म्हणजे पाऊण इंचा प एवढे आकाराची मी कट करून घेतली आहे. कोवळी लसलुशीत भाजी असल्यामुळे खूप खूप टेस्टी लागते. तर त्याचबरोबर मी हिरवी मिरची घेतली आहेत सात ते आठ, दोन इंच खोबरं घेतलेलं आहे, अर्धा इंच अद्रक आणि सात ते आठ लसूणच्या कळ्या, ह्याचं वाटण करून घ्यायचं. त्याचबरोबर मी पंधरा ते वीस मिनटं आधी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती. तुरीची डाळसुद्धा वापरू शकता. तर मी हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे. तर मग आपलं आता वाटण झालेलं आहे व कांद्याची पात स्वच्छ धुवून निथळून घेतलेली आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर हिरवी मिरचीचं सुद्धा वाटण आपलं झालेलं आहे. चला तर मग कढई तापली आहे, त्यामध्ये मी तेल दोन चमचे टाकून घेतलं आहे. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये राई आणि जिरे टाकून घ्यायचे. कढीपत्ता टाकायची आवश्यकता नाही, ह्याला फक्त जिरे आणि लसूण हिरवी मिरचीचाच इतका अप्रतिम वास येतो. तरी पण मी राई ॲड केली आहे, कारण की माझं असतानाच डब्यामध्ये राई आणि जिरे सोबतच असल्यामुळे राई पण पडली आहे. राई म्हणजे मोहरी. तर मग आता हिरवी मिरचीचं वाटण घालून घ्यायचं. आपली छान राई आणि जिरे छान तडतडल्यानंतर हिरवी मिरचीचं वाटण घालायचं. ते सोनेरी रंगावर आलं की मग आपलं कांद्याची पात घालून घ्यायची. तर त्यानंतर ना आपली चणा डाळ आहे भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ, ती पण टाकून घ्यायची. त्यानंतर मग हे सर्व जिन्नस एकत्र करायचं. बघू शकता थोडं थोडं पाणी सुटत आहे, कारण की ही कोवळी असल्यामुळे ही जर लगेच पाणी सुटलं जातं आणि इतकी अप्रतिम लागते ना, भन्नाटच लागते. मग ह्याच्यामध्ये आपण मी आता पाव चम पाऊण चमचा पाऊण चमचा मीठ टाकलेला आहे. थोडी भाजी असल्यामुळे पाऊण चमचा टाकलेला आहे. तर छान असं मिक्स करून झाकण ठेवून शिजून द्यायची. पाच ते सात मिनिटात वाफेवरती ही भाजी होते आणि अंगच्या पाण्यावर सुद्धा होते. अजिबात पाण्याचा थेंबही ॲड करायचा नाही. या पद्धतीने कराल तर इतकी टेस्टी लागेल ना, दुसरं काय खायची गरजच लागणार नाही. म्हणजे बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती या कशासोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कांद्याची पात जेवढी दिसते ना त्याच्यापेक्षा पण निम्मी होते, कारण की ती खूप चोपून बसते शिजल्यानंतर ना. बघू शकता अशा प्रकारे. तर चला तर मग आपली रेडी आहे कांद्याची पात. मी घेते आता खायला. <laughs> तर मस्त अशी आपली कांद्याची पात बघताच तोंडाला असं पाणी सुटत आहे ना, सुटणारच. चला तर मग आता चॅनलला आपल्या नवीन जर आला असेल व्हिडिओवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ तुम्ही दहा वेळा जरी बघितला तर एकदाच लाईक होतो बरं का, म्हणून एकदा जरी बघितला तर व्हिडिओला लाईक करा, अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर रेसिपी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून अभिप्राय कळवा.